नमस्कार, नमस्कार, नमस्कार. हे आहे माझं वर्कशॉप. इथे चालू आहे पेरणी यंत्राची फ्रेम बनवण्याचं काम. आणि ही आहेत रेडी झालेली अवजारे. पलीकडे कलरचं काम चालू आहे यंत्राचं. त्यामध्ये आज आपण हे यंत्र जे काय आहे याचा पणजी म्हणतात. हे पणजी यंत्र म्हणून याचा उपयोग केला जातो. तर याच्यात साधारणतः गवत हे मातीत गाडण्यासाठी उपयोग केला जातो. याच्यामध्ये हे काम चालू आहे, कामगारांचं काम चालू आहे. आणि इथं हे हे पेरणी यंत्र तयार झालेलं आहे, यांची डिलिव्हरी द्यायची आहे. तर त्या बाकीच्या पण आहेत. तिकडे एक कलरचं चालू आहे. ते 7.5 7.5 15चं यंत्र आहे. 9 फणी आहे. ते 7.5 15वरती आहे. ते पण हे याच्यामध्ये भगवा कलर. आणि बाहेर बराचसा स्टॉक अवेलेबल आहे, परंतु 7.5 15 नसल्यामुळं कस्टमरला डिलिव्हरी देणे होतं, तर हे आम्ही जागेवरती मॅन्युफॅक्चरिंग करतोय. तर ते पण 7.5 15 आहे. तर याचं कलरचं काम चालू आहे याच्यामध्ये. तर जी काही सर्वच प्रकारची यंत्र ही आम्ही आमच्या शॉपला जागेवरती बनवतो. ते सर्व प्रकारची यंत्रे याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. 7.5 15 वगैरे आहेत. हे यंत्र हे शॉपला बनवतो. आज काही कामगार सुट्टीवर आहे, परंतु तरी काम चालू आहे. आणि मी आत्ताच हॉस्पिटलमधून आलेलो आहे, त्याच्यामुळे आता मी पण कपडे बदलून थोडीशी कामगारांना मदत करावी लागेल.
आणि हा इकडं आहे हा स्टॉक बराचसा अवेलेबल. तर याच्यामध्ये हे सेकंडमध्ये आहे यंत्र आणि थोडंसं 9 इंचावरती 9 18वरती करून कस्टमरला द्यायचं आहे. आणि इकडे एक सेकंड यंत्र आहे, दाखवतोच तुम्हाला मी व्हिडिओमध्ये की जुन्या मॉडेलमध्ये यंत्र आहे, परंतु याला बनवलेलं आहे, आपण कस्टमरकडून घेतलेलं आहे विकत. तर याला आपण या यंत्राला विक्रीसाठी अवेलेबल आहे यंत्र सेकंडमध्ये. त्याचप्रमाणे सेकंडमध्ये काही नांगर पण आहेत. तर याच्यामध्ये नांगरामध्ये दाखवतो तुम्हाला. तर त्या पलीकडचे जे नांगर दिसतात त्याच्यामध्ये एक लोकल कंपनीचा आहे, एक दोन पॉप्युलरचे. तर तुम्हाला थोडंसं कंडिशन दाखवतो नांगरापाशी नेऊन. हा लोकल कंपनीचा आहे हा, आणि त्याच्या इथे जो हा आहे हा पॉप्युलर कंपनीचा आहे. नांगर पूर्ण बनवलेला आहे, कलर बाकी आहे, परंतु आता थोडंसं पाऊस पडल्यामुळं याच्याकडे आपण दुर्लक्ष केलं. त्याच्यानंतर हा 14 इंची आहे, हा 11 इंची पॉप्युलरच आहे, हे पूर्ण रेडी आहे. हे कस्टमरनी पेमेंट न दिल्यामुळं उचलून आणलेला आहे. कमी वापराचा नांगर आहे, चांगल्या प्रकारचा नांगर आहे. त्याच्यात एक अजून पॉप्युलरचा जुना मॉडेलचा नांगर आहे, तर तुम्हाला मी तो दाखवतो. हा जो आहे हा पलीकड पूर्ण न्यू पॉप्युलरचा स्टॉक आहे पूर्णपणे. हे 11 फणी, हे 11 फणी पेरणी यंत्र आहे. नंतर याच्यामध्ये 7.5 15 आहे, 6 इंच आहे, 9 इंच आहे. हे विविध प्रकारची हे तुम्ही बघू शकतात. हे सर्व प्रकारची पेरणी यंत्र आहेत. आणि ह्या पेरणी यंत्रांसाठी आपण जी ही पेटी वापरतो तर ही भूमी ॲग्रो कंपनीची आहे, तुम्ही बघू शकतात भूमी ॲग्रो कंपनीची. आणि आता तुम्हाला मी नांगराबद्दल माहिती देतो. तर सेकंडमध्ये नांगर दाखवतो तुम्हाला मी एक. तर हा जो काय स्टॉक आहे हा जो नांगराचा तुम्ही स्टॉक बघू शकतात, हा सगळा पूर्णपणे नवीन स्टॉक आहे हा. आणि हा पॉप्युलरचा आहे. मी पॉप्युलरचा डीलर असल्यामुळं माझ्याकडे हा पॉप्युलरचा स्टॉक आहे. मी आणि याच्यामध्ये 14 इंची, 12 इंची, परत 10 इंची, 11 इंची या प्रकारचा स्टॉक शिल्लक आहे. आणि मित्रांनो, माझं हे हवे आहे, आमचा नगर कल्याण हवे, भाळवणी गाव आणि इथं आहे. तर हे इथं आहे माझं वर्कशॉप. हवा तुम्ही हवे बघू शकतात. हा माझा एसआर ॲग्रो इंडस्ट्रीज नावाचा बोर्ड आहे. तर याच्यामध्ये तुम्हाला पॉप्युलरचा नांगर दाखवायचा, एक सेकंड, चांगल्या कंडिशनचा आहे. तर त्याचप्रमाणे याच्यामध्ये इथे पण यंत्राचा स्टॉक आहे, पण थोडंसं गवत वाढलेलं आहे. तर त्याचबरोबर इथं कुटी मशीन आहे. कुटी मशीनचा स्टॉक आता कमी झालेला आहे. तेवढ्यात गाडी येईल आणि स्टॉक होईल. तर याच्यात अमृत स्टॉक आहे आणि या बाकीच्या डॉक्टर मॉडेलमध्ये तर <clears throat> या पण यंत्रांना आपल्याकडं सबसिडीसाठी उपलब्ध आहे. म्हणजे गव्हर्नमेंट सबसिडीसाठी अप्रुव्हल आहे. टेस्ट रिपोर्ट कोटेशन वगैरे आहे. पेरणी यंत्रांसाठी पण आहेत, कारण आपण भूमी ॲग्रो कंपनीचे पेरणी यंत्र मागवतो काही. तर ते त्याचप्रमाणे याच्यामध्ये हे पॉप्युलर कंपनीचे नांगर आहे, त्यांना टेस्ट रिपोर्ट कोटेशन आहे. याच्यासाठी पण गव्हर्नमेंट सबसिडीसाठी अप्रुव्हल आहे. साधारणतः नांगरासाठी गव्हर्नमेंट सबसिडी ही साधारणतः 80,000 रुपया, सॉरी, 40,000 रुपयापर्यंत येते नांगरासाठी. त्याचप्रमाणे पेरणी यंत्र घेतले तर पेरणी यंत्रासाठी 7 फणी, 9 फणी, 11 फणी अशी याच्यानुसार साधारणतः एक 22-23 हजार रुपयापर्यंत येते, एक 18 हजारापासून. त्याचप्रमाणे रोटावेटरसाठी एक 46, 47,300पर्यंत, 42,300पासून चालू होती. त्याचप्रमाणे हे जे काय सर्व प्रकारचे अवजार आहेत आपल्याकडे, तर यासाठी गव्हर्नमेंट सबसिडीसाठी अप्रुव्हल आहेत. त्याचप्रमाणे हे तुम्ही बघू शकतात, हा आहे 14 इंची नांगर, हा आहे सेकंडमध्ये आहे, जुना मॉडेलमधला आहे. तर हा अगदी योग्य किमतीत आपण कस्टमरला देऊ. जर कोणी इच्छुक असेल तर बिनधास्त कॉन्टॅक्ट करा मला. तर मित्रांनो, हा तुम्ही बघू शकता, चांगलं कंडिशन आहे. कारण आपण कस्टमरला एक्सचेंज ऑफरमध्ये नांगर दिला, पॉप्युलरचा नवीन दिला आणि त्याचा जुना घेतला. तर त्याचप्रमाणे एक बॅक साईडला आहे 7.5 15चं यंत्र जुनं. तर तुम्ही बघू शकता हेवी ड्युटी मॉडेलमध्ये पलीकडे ग्रे कलर, हा ते ग्रे कलर ते पण विक्रीसाठी आहे. त्याला कंपनीची भूमी ॲग्रो कंपनीची जे. त्याचप्रमाणे हे तर बाकीचा नवीन स्टॉक आहे टोटल हा. आणि हे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, रोटर दाखवतो तुम्हाला. आता रोटरचा स्टॉक थोडा कमी झालेला आहे. तर आपल्याकडे भूमी ॲग्रो कंपनीचे रोटर आहे. रोटरसाठी तुम्हाला गिअरबॉक्स वगैरे 2 वर्षाची वॉरंटी कंपनीची. त्याचप्रमाणे मल्टीस्पीड गिअर ड्राईव्हमध्ये येतात. आता हा जो काय स्टॉक आहे हा छोटा रोटावेटरमध्ये म्हणजे ऑर्चर्डमध्ये आहे. त्याचप्रमाणे ते बेड यंत्र आहे बेड पाडण्यासाठी. हे मल्चिंग यंत्र आहे, हे इकडे तुम्ही बघू शकता ते मल्चिंग यंत्र. त्याचप्रमाणे ही एक कस्टमरला जवळचा होता, तर त्यांनी खूप आग्रह केला, त्याच्यामुळे आपण ही शेळ्यांसाठी दावण बनवली. तर ही दावण आहे, हे याच्यासाठी पण हेवी मटेरियल वापरलेलं आहे. त्यानंतर हे काकरापाळी प्लस पेरणी यंत्र हे छोट्या ट्रॅक्टरसाठी आहे, खूप हेवी आहे. याच्यात 7 फणी 9 फणी हे 2 प्रकार येतात. हे नवीन स्टॉक आहे, यांच्यावरती पेट्या बसवण्याच्या बाकी असतात, कारण जे आम्ही ज्या कस्टमरचे बुकिंग होतो त्यांनाच पेट्या टाकून ठेवतो, ज्या बाकीच्या बुकिंग नसतात त्यांना पेट्या टाकीत नाही. हे जो काय पेट्या बसवलेला हा सगळा बुकिंग माल आहे. तर त्याच्यानंतर मित्रांनो याच्यामध्ये हे मोठ्या ट्रॅक्टरसाठी यंत्र आहे. हे काकरापाळी म्हणून उपयोग केला जातो. एकदम हेवी ड्युटी आहे. साधारण याचं 310 320 किलोपर्यंत वजन येतं याचं. हे मोठ्या ट्रॅक्टरसाठी हे 9 फणी. त्याच्यानंतर मित्रांनो हे म्हणजे हे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे, मी तुम्हाला फक्त दाखवतो एक एक. तर हे 7 फणी आहे, हे मोठ्या ट्रॅक्टरसाठी आहे. हे पेरणी यंत्र आहे, हे पेरणी यंत्र आहे. या म्हणजे ही जर शेजारी दाखवतो, हे पेरणी यंत्र आहे. याचं पण साधारणतः 290-95 किलो वजन येतं याचं. 7 फणी आहे, एकदम हेवी ड्युटी आहे. तर ही मित्रांनो ही पेटी आहे 1+1ची, 7 फणी आहे. तर ती 7 फणीमध्ये 1+1चं यंत्र आहे. BBFमध्ये आता शिल्लक नाही आहे. बाकी हे नांगर आणि आता हे इकडं माझं वर्कशॉपमध्ये काम चालू आहे, तुम्ही बघू शकतात. ते वर्कशॉपमध्ये काम चालू आहे कामगारांचं. तर आता यांचं हे यंत्र कलर झालेलं आहे, तर त्याच्यावरती त्यांना नाव टाकून घ्यायला सांगावं लागेल. ए दादू, दादू याच्यावर हे मार ना, स्प्रेनी नाव मारून घे ना, नाव टाकून घे ना. याच्यावर कोणता व्हाईट कलर वापरतो का? हा का? याला व्हाईट वापर आणि त्याला कोणता वापरतो? पिवळा का? पांढरे पांढरा दिसेल का त्याच्या व्यवस्थित? नसलं तर पिवळ्याने ते टाकून. तर तर इथं बाकीचं काम चालू आहे. इथे पाठीमागे मशीन आहे. मग आपलं हार्डवेअरचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपण जे काय लागतं मटेरियलला ते पॉप्युलरचं मटेरियल आणि इतर सर्व प्रकारचं मटेरियल. पलीकडे शेजारी आपलं छोटंसं ऑफिस आहे आणि ते काम चालू आहे. हे कॉम्प्रेसर आणि ही वेल्डिंग मशीन वगैरे. तर आणि हा लोखंड, आपण लोखंडाचा स्टॉक वन टाईम करत असतो, आता कमी झालेला आहे. तर येऊन जाईल लोखंडाची गाडी एवढ्यात आपल्याला. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं ह्या साईडला पेट्याचा स्टॉक दिसेल तुम्हाला. हा स्टॉक आहे, आता कमी झालेला आहे. त्याचबरोबर ह्या कोपऱ्यात पण स्टॉक आहे काही, बघू शकता तुम्ही. आपल्याला डायरेक्ट आपण कंपनीचा डीलर आहे, भूमी ॲग्रो कंपनीचा, तर आपल्याला त्यांच्याकडून माल येत असतो. त्याचप्रमाणे हे छोट्या ट्रॅक्टरसाठीची पंजे आहे, दिसते ना ही पुढची, हिचा 32 HP पर्यंत आपण 24 HP पासून 32 HP पर्यंत यूज करू शकतो हिचा. आणि हिचं साधारणतः वजन हे 180 किलोपर्यंत आहे. आणि ही जी काय पंजे आहे ही पलीकडची एक दिसते का नाही तुम्हाला व्हिडिओमध्ये? हां, ही छोट्या ट्रॅक्टरची ही पलीकडची, म्हणजे ही आता काय झालं थोडंसं ही ही मोठ्या ट्रॅक्टरसाठी उपयोग केला जातो हिचा. तिचं साधारणतः वजन 320 किलो प्लस आहे. तर ही पण आहे. तर यांचा आपण स्टॉक बराच मोठा काढला होता. आपला ट्रॅक्टर नाही आहे काढायला, आपल्याला एक मित्राचा ट्रॅक्टर घेऊन यावा लागतो. तर तो ट्रॅक्टर आणायला जायचं होतं, परंतु त्याचा ट्रॅक्टर थोडासा कामाला लावल्यामुळे यंत्र काढता नाही आले कलर होऊन. आणि यातला बराचसा स्टॉक आपण दिला, जवळजवळ एक 6 पंजा आता आपण दिल्या एवढ्यात कस्टमरला 6 पंजा दिल्यात. तर त्याचप्रमाणे अजून याच्यामध्ये आपल्याकडे दंडवळे, दंड पाडण्यासाठी दंडवळे पण आहे, त्यांचा स्टॉक त्या कोपऱ्याला आहे. तिकडं तुम्ही ते रेड कलर बघू शकतात, दरवाजाच्या शेजारी अलीकडं. हां, तर त्याचबरोबर त्याचप्रमाणे इथं सुद्धा आपण स्वतः मॅन्युफॅक्चरिंग बनवतो. आपल्या मॅन्युफॅक्चरिंगचं वैशिष्ट्य तर आपण जे काही मटेरियल वापरतो ते टोटल सगळं हेवी ड्युटी मटेरियल वापरतो. कारण काय होतं, आपला आमच्या परिसरामध्ये खूप दगडी भाग आहे आणि मला कस्टमर खूप लांबून आहे, 100-100, 125-125 किलोमीटरवरून आहे. तर त्यांची आपल्याला ओरड नाही आली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण यंत्राला बनवताना क्वालिटी देतो आणि क्वालिटी दिल्यामुळं आपल्याला गिऱ्हाईक भरपूर प्रमाणात येतं. आणि त्याचप्रमाणे आपण क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये धंदा करावा लागतो, नाही का? क्वालिटी आणि क्वांटिटी मित्रांनो, क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे असेल तर फक्त ती आपल्याकडंच एस आर ॲग्रो इंडस्ट्रीजला भेटू शकते. आणि आपल्याला खरेदीसाठी परत एकदा यावंच लागतं आणि खरेदी करावंच लागेल. तर ही आहे. त्याचप्रमाणे आपल्याकडं त्या इथं पण स्टॉक आहे अवेलेबल. काही काही इथून गेल्याच्यानंतर पाठीमागल्या साईडला स्टॉक करतो, कारण आपल्याला पुढं जागा कमी आहे. पुढं जागा कमी असल्यामुळे आपण तिथं स्टॉक करतो. आणि थोडंसं आज लेबर कमी आहे. आता आपण वर्कशॉपसाठी एक ठिकाणी जागा घेतलेली आहे, तर आपण तिथं स्वतःच्या जागेत वर्कशॉप थोड्या दिवसात घेऊन जाणार आहोत. असं आहे. आणि तुम्ही बघू शकतात हे सर्व प्रकारचं. कारण मित्रांनो, हे जे काही मी आता उभं केलं आहे यासाठी साधारणतः 2008 पासून मी सुरुवात केली होती. आणि हे जे काय माझं ड्रीम आहे, स्वप्न होतं, मी स्वप्नासाठी जगणारा मनुष्य आहे आणि मी स्वप्नामध्ये जगलो. त्याच्यासाठी माझं हे स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी दिवस रात्र एकत्र केली, एक केली आणि हा माझा सेटअप उभा केलेला आहे. अजून माझे 3 लोक आहे, 3 कामगार कामावर नाही आहेत, त्याच्यामुळे थोडासा प्रॉब्लेम आहे. आणि आतमध्ये दाखवतो मित्रांनो तुम्हाला या हार्डवेअरमध्ये, तर एकदा पणजी दाखवून घेतो तुम्हाला. ही दिसत नाही व्हिडिओमध्ये, मला वाटतं पुढचा कॅमेरा करतो मित्रांनो मी. हां, तर तुम्ही बघू शकतात ही आहे पणजी, ही पूर्णपणे बघू शकतात. ही मोठ्या ट्रॅक्टरसाठी पणजी आहे. हिनं पूर्णपणे तुम्हाला काकऱ्यापाळी करायची गरज नाही. तुम्ही हिचा उपयोग पीक निघाल्याच्या नंतर, जे काही पाऊस पडल्याच्या नंतर पहिले पीक निघतं आणि त्याच्यानंतर तुम्ही हिचा उपयोग करू शकता. म्हणजे जुने लोक बळीराम बळी वापरणे किंवा नांगरीनं नांगरटी करणे याच्याऐवजी आपण हिचा उपयोग करू शकतो. याचा फायदा असा होतो या यंत्राचा, जेव्हा हे यंत्र जमिनीत घुसतं तेव्हा मातीला ही पूर्ण पलटी देते. म्हणजे थोडक्यात जे गवत येतं ते गवत उलटं होतं मुळ्यावरती आणि पानं किंवा त्याचा पाला खाली जातं, त्याच्यामुळं परत त्यांनी गवत लागत नाही. आणि काकरी पाळी जी काय असती तर त्यांनी होतं काय, दोन फणामधलं अंतर तसंच राहतं म्हणजे, आणि पास फोडायचं काम करते, परंतु पासनी फोडल्यानंतर गवत पासाच्या वरून जाऊन परत ह्या लेवलला राहतं आणि मातीमध्ये मुळ्या लागून परत तिने तण वाढायला चालू होतं. तर हे जे काही गवत किंवा तण आहे याला पूर्णपणे काढतं आणि याचा उपयोग मोठ्या ट्रॅक्टरसाठी करू शकतो आपण. तुम्ही बघू शकतात मित्रांनो, याच्यासाठी जो काही हा वरची फ्रेम आहे ह्या फ्रेमसाठी आपण पूर्णपणे अँगलचा बॉक्स तयार केलेला आहे. हे एकदम हेवी आणि ड्युटी आहे ही. तर त्याचप्रमाणे बारीक पंजे दाखवतो बारीक ट्रॅक्टरसाठी तुम्हाला. तर ही बारीक ट्रॅक्टरसाठी या बघ, ही पंजे आहे. हिचा उपयोग तुम्ही 25 HP पासून 32 HP पर्यंत करू शकतात. हिला आपण 2 इंची म्हणजे 50-50च्या अँगलचा उपयोग करतो आणि बॉक्स बनवतो. तर मित्रांनो, ही सगळी बनवलेली यंत्र आहे, तुम्ही बघू शकतात. यंत्र सगळी बनवलेली आहे. पुढं बघू शकता, तिकडं स्टॉक आहे अवेलेबल हा यंत्राचा. तर मित्रांनो, हे जे पलीकडे कोपऱ्याला तुम्ही बघू शकतात, त्याच्यामध्ये काही पाईप फ्रेममध्ये जे काही यंत्र बनवायचे आहे त्याचं मटेरियल आहे. आणि ही आता आपण 9 फणी यंत्रासाठी, छोट्या यंत्रासाठी फ्रेम बनवलेली आहे. आणि इकडं अजून ते मटेरियल आहे, काम चालू आहे. परंतु आमचा कारागीर तिकडं थोडंसं तो छोटा नावं टाकीतो, तुम्ही बघू शकतात. दादू, ए दादू, हाय. हा हा दादू आमचा हा छोटा मी आहे. तर हा छोटा मी आमचा मेन कारागीर आहे. आणि त्याचप्रमाणे हे पुढं जे यंत्र आहे हे 7.5 15 9 फणी आहे, 66 इंचाची फ्रेम आहे. याचा सारा साधारणतः आता 5 फुटाचा पडतो. पलीकडे ते भगव्या कलरमध्ये, परंतु यंत्र तेच आहे 7.5 15. हां, हे आमचे दादू आलेले आहेत, म्हणजे छोटे मी आलेले आहेत. आता हे झाली सुरुवात फ्रेमा बनवायला. या व्यक्तीचं वय कमी, म्हणजे वय लहान पण कीर्तिमान आहे. आणि याच्या बॉडीवरती जाऊन चालत नाही, स्टील बॉडी आहे लोखंडाची अगदी. तर त्याचप्रमाणे हे इकडं शेतकऱ्यांसाठी जे काही दातळ वगैरे लागतात याचा स्टॉक आहे हा. परंतु जो हा स्टॉक आहे हा बरं राहू दे, आता बघू. मोठे पण शिल्लक नाही ना आता. तर त्याचप्रमाणे इकडं हे आमचं स्टोरेज रूम म्हणजे हार्डवेअर, इथं तुम्ही बघू शकतात विविध प्रकारचे हे रोटर पडलेले आहेत. म्हणजे जे कंपनीच्या व्यतिरिक्त रोटर लागतात ते विविध पडलेले आहे. त्याचप्रमाणे हे पॉप्युलरचं मटेरियल, वरती ऑइल वगैरे आहे आणि ते कांदा पेरणीसाठी म्हणजे कांदा राळण्या वगैरेसाठी ते आहेत. आणि हे तुम्ही बघू शकता, हे बाकीचं सगळं मटेरियलने भरलेलं आहे. हे इथं चाक आहेत, चाक म्हणजे आपण ते काय पेट्यांसाठी यंत्रासाठी चाक वापरतो ते. इकडं हे टोटल नट बोल्टाने भरलेले डबे आहेत म्हणजे याच्यामध्ये. आणि हे पाईप आहे, यासाठी हे पाईप आहे. हे एवढ्या प्रकारचं आहे मटेरियल. त्यात आता बराचसा स्टॉक कमी, कारण आता सीजनचं चालू आहे, परंतु थोडासा कमी आहे. शक्तिमानचे पाते आहेत आपल्याकडे हे. तर काम चालू आहे यंत्राची. तर मित्रांनो, आता मी लाईव्हमध्ये आलो आहे, परंतु आता मला असं वाटतं लाईव्हमध्ये थांबावं, कारण नाही का खूप वेळ झालेला आहे आणि आता कामाला सुरुवात करावी लागेल. हा टोटल बनवलेले यंत्र आहे. जर समजा कुणी माझे व्यावसायिक मित्र असतील त्यांना आपण व्यवसाय करण्यासाठी एक सुवर्ण संधी देतो. आपण त्यांना आपले डीलर नेमून किंवा डीलर हे करून आपण त्यांना आपले अवजारं उपलब्ध करून देऊ विक्रीसाठी. पाहिजे असेल तर ते त्यांचे पाहिजे असेल तर ते त्यांचं स्टिकर किंवा लेबल किंवा नाव लावून वापरू शकतात किंवा आपल्या नावाने वापरू शकतात. मार्केटमध्ये आपले नाव मोठं आहे आणि भरपूर प्रमाणात मोठं नाव आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकतात आपल्याकडे सर्व प्रकारची अवजारं उपलब्ध आहे आणि आपण योग्य किमतीमध्ये ही अवजारं शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देऊ. आणि जास्तीत जास्त साधारणतः आपण ही आपल्या याच्यापासून एक 50 किलोमीटर अंतरावरील कुठं पण असेल तर त्या व्यक्तींसाठी डीलर म्हणून नेमणूक करू. असेल कोणी इच्छुक तर मला कॉन्टॅक्ट करा. त्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे 9881751448. सगळं प्रकारचे विविध प्रकारचे सगळे अवजार आहेत आणि तुम्ही हे करू शकतात. आता त्याच्यात तुम्हाला 7.5 15 वगैरे यंत्र दाखवतो. आपण यंत्र एकदम हेवी बनवतो, कारण हेवी यंत्र बनवण्याचा उद्देश की यंत्रांना हेवी बनवली म्हणजे लाईफ राहती, मजबूती येते आणि त्यातून आपल्याला टिकाऊपणा, क्वालिटी दिसल्याच्या नंतर कस्टमर वाढतं. हे ह्या कस्टमरना रेड कलरची मागणी केली होती, त्याच्यामुळे आपण त्यांना हा दिला आहे. पाठीमागे ग्रे कलरमध्ये दोन्ही सेम मॉडेल आहे. धन्यवाद. आता थोडंसं का तयारी करतो कामाची. आज लेबर कमी आहे. तुम्ही एकदा तुम्हाला परत दाखवतो. आपला पत्ता एसआर ॲग्रो इंडस्ट्रीज, नगर कल्याण हायवे, भाळवणी, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. धन्यवाद. Bye bye.